फिजिकल टायर्डनेस आपल्या सगळ्यांना माहिती असतो की एक्सरसाइज खूप झालेत, खूप चाललोय तर पाय दुखलेत, हात दुखलेत. मेंटल फटीग पण असतो की खूप जास्त काम झालंय आणि आपलं मन विचारांमध्ये एवढं गळून गेलं की आता नवीन विचार करायला सुचत नाहीये. पण तुम्हाला माहिती आहे का की SpiritualFatigue पण असतो. तो काय आहे तो आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. जनरली एखादी व्यक्ती खूप जास्त देवाचं नामस्मरण करत असेल, दिवसभर एखादं उपासना करत असेल, पारायण करत असेल, त्याच्यानंतर त्यांचा अनुभव असा असतो की आता शरीर एवढं थकलंय की आपण झोपून जावं, मन एवढं शांत झालंय की मे बी काही विचारच करता येत नाहीत किंवा काम करायची इच्छाच होत नाहीये. कदाचित ह्याच गोष्टीला आपण SpiritualFatigue म्हणून ओळखू शकतो. काय होतं तर जनरली आपण जेव्हा स्पिरिच्युअल प्रॅक्टिसेस करतो, एखादं जप असेल, एखादं पोथी असेल किंवा एखादी पूजा असेल आणि आपण ती तासन तास करायला लागलो की भरपूर प्रमाणामध्ये आपल्या ऑरामध्ये, आपल्या चक्रांमध्ये डिव्हाइन एनर्जीज म्हणजे ईश्वरी ऊर्जा यायला लागते. आता ही ऊर्जा एवढी पॉवरफुल आहे की ती आपल्या शरीराला हँडल होण्याच्या पलीकडे जेव्हा जाते तेव्हा सिम्पली आपली बॉडी टायर्ड फील करते. सिम्पली आपलं माइंड स्विच ऑफ होतं की आता ह्यापुढे मला काम करायची इच्छाच होत नाहीये. कधी असं बघितलंय का की एखादी व्यक्ती जेव्हा कंटिन्युअस ध्यान साधनाला लागते, एका पॉइंट नंतर त्याला विरक्ती आल्यासारखी होते की त्याला असं वाटतं की आता मला संसार नको, कामधाम नको, मुलं बाळं नको, हे सगळं सोडून मी माझा एकटा नुसता ध्यान करत बसतो. अशा कंडिशनमध्ये सुद्धा SpiritualFatigue येऊ शकतो. याला उपाय काय? तर जनरली जी एवढी एक्सेस energy आहे ती आपल्याला फ्लश डाऊन करणं किंवा रिलीज करणं हे आवश्यक आहे. जर आपण इलेक्ट्रिकल सॉकेट स्टडी केले तर त्याच्यामध्ये 3 पिन असते बघा, त्यातली एक पिन ही अर्थिंगची पिन असते की जी एक्सेस इलेक्ट्रिसिटी आहे ती डायरेक्ट पृथ्वीमध्ये पास केली जाते. The same way आपल्या ऑरामध्ये सुद्धा आणि आपल्या बॉडीमध्ये सुद्धा जी एक्सेस energy आहे ती आपल्या पायांच्या माध्यमातून आपण जमिनीमध्ये पास ऑन करू शकतो. त्याला आपण म्हणूयात ग्राउंडिंग. जेव्हा ही प्रक्रिया ध्यानाच्या शेवटी प्रत्येक वेळेस केली जाते, साधनेच्या शेवटी प्रत्येक वेळेस केली जाते, तेव्हा आपल्या शरीरात जेवढी आवश्यक आहे तेवढीच ऊर्जा ठेवली जाऊ शकते. आणि मग आपण निरंतर तपश्चर्या जरी केली, साधना जरी केली, तरी सुद्धा आपल्याला त्या साधनेचा कुठल्याही प्रकारे थकवा किंवा अपाय जाणवत नाही. कधी कधी असंही होतं की एखादी व्यक्ती साधना करतेय बट त्याचा ऑरा आणि त्याची चक्र ही ऑलरेडी निगेटिव्ह थॉट्सने, निगेटिव्ह इमोशन्सने भरून गेलेली आहे. त्यामुळे अजून आता नवीन energy येऊ शकणार नाही. प्लस ही डिव्हाइन energy एवढी पॉवरफुल आहे की ती त्या निगेटिव्ह एनर्जीला मारल्याशिवाय, बाहेर काढल्याशिवाय पुढे पण जाऊ शकत नाही.
मग अशा लोकांचा अनुभव असा असू शकतो की मला पाठ दुखते, कंबर दुखते, खांदा दुखायला लागलाय, पायांमध्ये आजार सुरू झाले. ह्यांची कारणं सुद्धा ही इम्प्रॉपर प्युरिफिकेशन असू शकतात. आपल्या ऑराला आणि आपल्या चक्रांना जेवढा आपण शुद्ध ठेवू, पवित्र ठेवू, तेवढा ह्या साधनेचा इम्पॅक्ट जास्त मिळू शकतो. अदरवाईज SpiritualFatigue येऊ शकतो. त्यामुळे ऑरा चक्रांचं शुद्धीकरण करणं हे खूप गरजेचं आहे. Another factor is lack of preparation. जर आपण एखादी साधना करणार असू तर त्याआधी स्वतःला प्रिपेअर करणं सुद्धा गरजेचं आहे. बऱ्याच वेळेस लोक ध्यानाला बसतात खरे, पण डायरेक्टली ध्यान साधनाला बसतात आणि प्रॉब्लेम असा येतो की त्यांची फिजिकल बॉडी रेडी नसते. उदाहरण घेऊयात की एक समजा 200 ml चा ग्लास आहे, त्याच्यात 200 mlच पाणी मावेल. आता मी त्याच्यात वरती कितीही पाणी टाकलं तरी ते ओव्हरफ्लो होऊन जाणार आहे की नाही? The same way आपल्या बॉडीची पण energy हँडल करण्याची कपॅसिटी आहे. जर आपण त्याच्यामध्ये भरपूर energy पास करत गेलो तर सिम्पली एक्सेस energy ओव्हरफ्लो होणार आहे आणि आपली फिजिकल बॉडी आणि आपलं माइंड फटीग स्टेजमध्ये जाणार. आता जर आपल्याला असं व्हायला नको असेल तर आपण फिजिकल एक्सरसाइज करायला पाहिजे, because आपण जेवढे फिजिकल एक्सरसाइजेस करू तेवढी आपली फिजिकल बॉडी हेल्दी होणार आहे आणि ही energy हँडल करण्याची कपॅसिटी आपण वाढवू शकतो. जर ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकलो तर नक्कीच आपण हा फिजिकल फटीग, मेंटल फटीग आणि SpiritualFatigue अवॉइड करू शकतो.
सो आदित्य, आता जर का हा SpiritualFatigue आपल्याला अवॉइड करायचा असेल, कारण की आपण ऑलरेडी एका फटीगमधून दुसऱ्या फटीगमध्ये गेलो, ऑलरेडी आयुष्यात स्ट्रेस आहे म्हणून आपण स्पिरिच्युअलिटीकडे जातोय, आणि मग जर का spiritual practices करून पण जर का परत स्ट्रेसच येणार असेल तर मग आता ह्याला वे अराउंड काय आहे?
ओके, सो बेसिकली सिम्पल गोष्ट आहे की आपली फिजिकल बॉडी आपल्याला प्रिपेअर करायची. म्हणजे काय करायचं आहे तर मे बी फिजिकल एक्सरसाइजेस कुठलीही साधना करण्याआधी आपण करू शकतो. त्याच्यात सगळ्यात सोपं किंवा त्याच्यात कोर असा असायला पाहिजे की आपल्या स्पाईनला आपल्याला स्ट्रेच करायचं आहे, आयदर बेंड करायचं आहे. म्हणजे काय तर आपण बिफोर कुठलीही होम हवन थोडेसे एक्सरसाइजेस केले तरी सुद्धा इनफ आहे, आपली बॉडी प्रिपेअर होईल. आणि याच्यामध्ये स्पाईनचं सगळ्यात महत्त्व अशासाठी आहे की आपल्या स्पाईनमधून भरपूर सारी energy फ्लो होत असते, पण जेव्हा जर आपण स्पाईनला स्ट्रेच केलं असेल तर ही energy फ्लो कंटिन्युअस असल्यामुळे चान्सेस आहेत की हा SpiritualFatigue आपण अवॉइड करू शकतो. तुम्हालाही हा SpiritualFatigue कधी अनुभवायला आलाय का? तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर हे अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला अजून ऐकायचे असतील किंवा ह्या रिलेटेड काही इन्फॉर्मेशन हवी असेल तर ती सुद्धा कमेंटमध्ये मला सांगा.
हे सगळे व्हिडिओ करण्यापाठीमागचं माझं पर्सनल उद्दिष्ट असं आहे की जी जी लोकं माझ्या संपर्कात येतील त्यांना योग्य पद्धतीने आध्यात्मिक साधना कशी करावी हे सांगणं. Because personally मी साधना करतोय आणि मला खूप त्याचे छान छान अनुभव येत आहेत, मात्र ती योग्य पद्धतीने केल्यामुळे येत आहे. सो माझा उद्देश असा आहे की तुमच्यापर्यंत सुद्धा ही साधना पोहोचवावी आणि आपण सगळ्यांनी मिळून एक आध्यात्मिक साधनेचा मार्ग अवलंबवावा. Thank you so much.